नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता आनंदाची बातमी म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लवकरच 19वा हप्ता वितरित केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाते. आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत 18व्या हप्त्याचे यशस्वी वितरण करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 19व्या हप्त्याची प्रतीक्षा लाभार्थी शेतकऱ्यांना लागली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 19व्या हप्त्यासाठी पात्रता. तर शेतकरी मित्रांनो, eKYC अनिवार्य. सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. eKYC न केलेल्या शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही. ही प्रक्रिया PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर फोटो आधारित पद्धतीने पूर्ण करावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांचे भूलेखन सत्यापित असणे आवश्यक आहे. भूलेखन सत्यापन न केलेल्या शेतकऱ्यांना हप्त्याचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी कार्यालयासाठी संपर्क साधावा. बँक खाते आणि आधार जोडणी. लाभार्थ्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर हप्ता जमा केला जाणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, बँक खात्याचा क्रमांक योग्य असणे आवश्यक आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे वरील सर्व निकषांची प्रक्रिया करा.